इयत्ता 10वीच्या विद्यार्थ्यांना विज्ञान भाग 1च्या गुणांसाठी महत्त्वपूर्ण असणारे हे विज्ञान उपक्रम लेखन. आपला उपक्रमाचा उद्देश आहे सर्व निष्क्रिय वायू मूलद्रव्यांचे उपयोग शोधणे. या उपक्रमाची ही प्रस्तावना. निष्क्रिय वायू मूलद्रव्ये ही रासायनिक अभिक्रियेत भाग घेत नाहीत, म्हणून त्यांना उदासीन वायू किंवा निष्क्रिय वायू किंवा राजवायू असे म्हणतात. Helium, neon, argon, krypton, xenon, radon ही सर्व निष्क्रिय वायू मूलद्रव्ये होत. ही सर्व मूलद्रव्य आवर्त सारणीमध्ये शेवटच्या म्हणजे 18व्या गणात येतात. उपक्रमाची आवश्यकता किंवा गरज का आहे? तर आजच्या दैनंदिन जीवनात निष्क्रिय वायू मूलद्रव्यांचा उपयोग आपल्याला वाढलेला दिसून येतो. विविध क्षेत्रे, उदाहरणार्थ जाहिरात, उद्योग, संशोधन तसेच आरोग्य चिकित्सा यामध्ये निष्क्रिय वायू यांचा वापर मोठ्या प्रमाणात होतो. त्यामुळे त्यांच्या उपयोगांचा अभ्यास करण्याची आवश्यकता भासते. उपक्रमाची आपली कार्यपद्धती कशी असेल तर इंटरनेटच्या मदतीने निष्क्रिय वायू मूलद्रव्यांचे उपयोग, त्यांची माहिती आणि चित्रे आपण जमा करणार आहोत. लेखन कार्यासाठी या माहितीची सुसंगत अशी मांडणी करावी लागेल आणि सर्व कच्चे काम झाल्यानंतर शिक्षकांचे मार्गदर्शन आपण घेणार आहोत. इंटरनेटच्या मदतीने निरीक्षणासाठी आपण याप्रमाणे माहिती गोळा केलेली आहे. त्यामध्ये पहिलं निष्क्रिय वायू मूलद्रव्य आहे हेलियम. विद्युत वितळ जोडकामामध्ये संरक्षक वायू म्हणून याचा मोठ्या प्रमाणात वापर करतात. रॉकेट प्रचालनामध्ये त्याचा वापर होतो. हेलियम आणि ऑक्सिजन यांचे मिश्रण कृत्रिम हवा म्हणून श्वसनासाठी वापरल्यास पाणबुड्यांना उपयुक्त ठरते. हेलियम कालगणनेद्वारे खनिजे, जीवाश्म घटक यांचे वय काढता येते. दुसरा वायू आहे निऑन. 25 अंश ते 40 अंश, ज्याला आपण केलियम या तापमानामध्ये मोजणी केलेली आहे. या प्रक्रियेमध्ये निऑनचा उपयोग प्रशीतक म्हणून करतात. अवरक्त किरण शोधकात आणि लेझरमध्ये निऑनचा उपयोग शीतक म्हणून केला जातो. निऑन वायूतून निम्न तापमानाला विद्युत प्रवाह पाठवल्यास तेजस्वी नारंगी लाल रंगाचा प्रकाश मिळतो, म्हणून निऑनयुक्त विद्युत विसर्जन नळ्यांचा उपयोग जाहिरातींसाठी करतात. अगदी कमी विद्युत शक्तीला सुद्धा निऑन भरलेल्या दिव्यापासून दृश्य प्रकाश मिळू शकतो, त्यामुळे सुरक्षा दीप म्हणून त्याचा उपयोग करणे स्वस्त पडते.
तिसरा निष्क्रिय वायू आहे आर्गॉन. हा वायू अन्य मूलद्रव्यांशी संयोग पावत नाही, त्यामुळे महत्त्वाची कागदपत्रे, ऐतिहासिक वास्तूवर वातावरणाचा परिणाम होऊन त्यांचा ऱ्हास होऊ नये म्हणून ती ऑर्गनच्या वातावरणात ठेवतात. जाहिरातीसाठी वापरण्यात येणाऱ्या हिरव्या निळ्या रंगछटांच्या प्रकाश देणाऱ्या नळ्यांमध्ये निऑनबरोबर ऑर्गॉन भरलेला असतो. नेहमीच्या वापरातील दिव्यांमधील टंगस्टन धातूची तार अतिशय पातळ असते. ती तापल्यानंतर वितळू नये यासाठी बल्बमध्ये ऑर्गॉन भरतात. किरणोत्सारी कणांची संख्या मोजण्यासाठी वापरण्यात येणाऱ्या गायगर म्युलर, जे पाठच्या चित्रामध्ये आपण पाहिलेलं आहे, त्या गणकयंत्रात ऑर्गॉन हा उपयोगी ठरतो. चौथा निष्क्रिय वायू क्रिप्टॉन. क्रिप्टॉन आणि ऑर्गॉन यांची मिश्रणे फ्लोरोसंट लॅम्प भरण्यासाठी मोठ्या प्रमाणावर उपयोगी पडतात. विद्युत प्रज्योत दिव्यातही क्रिप्टॉन वापरतात. धातू व प्लास्टिक पत्र्याची जाडी अखंडपणे मोजण्यासाठी क्रिप्टॉनचे समस्थानिक क्रिप्टॉन 85चा उपयोग करतात. हा वायू मानवी शरीरात फार काळ टिकून राहत नाही, म्हणून याचा उपयोग रोगनिदानात करता येतो. क्रिप्टॉनपासून तयार केलेल्या दिव्यांचा प्रकाश हा धुक्यातून 300 मीटरपर्यंत जाऊ शकतो, म्हणून या प्रकारचे दिवे विमानांना रात्री मार्गदर्शनासाठी उड्डाण मार्गावर वापरतात. पुढील वायू आहे झेनॉन. झेनॉनचा वापर कॅमेऱ्यातील हाय स्पीड फ्लॅश फोटोग्राफीसाठी होतो. झेनॉन भरलेले विद्युत प्रज्योत दीप जवळजवळ कार्बन प्रज्योती इतका तीव्र प्रकाश देतात, त्यामुळे त्याचा चित्रपट प्रक्षेपणासाठी उपयोग होतो. बहुवारिकीकरण प्रक्रियेत ॲसिटिलीन व झेनॉन या मिश्रणाचा उपयोग होतो. प्लास्टिक तयार करण्यात ही प्रक्रिया महत्त्वपूर्ण ठरते. क्ष-किरणांनी मेंदूचे चित्रण करून परीक्षण करण्यासाठी मस्तिष्क आवरणात झेनॉन अंतःक्षेपित केल्यास क्ष-किरण छायाचित्र अधिक स्पष्ट होते. 20% ऑक्सिजन आणि 80% झेनॉन हे वायू मिश्रण श्वासोच्छवासाबरोबर फुफ्फुसात गेल्यास लवकर शुद्धीहरण होते. शस्त्रक्रियेमध्ये हे मिश्रण शुद्धीहरणासाठी म्हणजेच ॲनेस्थेशियासाठी उपयुक्त आहे. पुढील वायू रेडॉन. रेडॉनच्या सीलबंद कुप्यांचा वापर काही प्रकारच्या कर्करोगांवर उपचार करण्यासाठी होतो. भूमिगत व वातावरणातील वायुप्रवाहांच्या संशोधनात रेडॉन 222 व रेडॉन 220 यांचा मोठ्या प्रमाणात उपयोग केला जातो.
आपण केलेल्या उपक्रमातील शेवटचा भाग म्हणजे उपक्रमाचा निष्कर्ष किंवा अनुमान, जे याप्रमाणे असेल. आधुनिक आवर्त सारणीत 18व्या गणात समाविष्ट असलेली ही निष्क्रिय वायू मूलद्रव्ये रासायनिकदृष्ट्या निष्क्रिय असल्याने अभिक्रियेत भाग घेत नाहीत. मात्र त्यांच्या विविध क्षेत्रातील वाढत्या उपयोगामुळे सद्यस्थितीत त्यांचे आपल्या जीवनातील महत्त्व वाढलेले दिसून येते. या उपक्रमासाठी आपण जो भाग मदतीसाठी किंवा अभ्यासासाठी घेतला होता त्याचा संदर्भ आपण शेवटी देत आहोत, तो म्हणजे मराठी विश्वकोश, निष्क्रिय वायू विकिपीडिया, नोबेल गॅस केमिस्ट्री आणि Brainly.in. अशा रीतीने विज्ञान भाग 1साठीचा हा उपक्रमाचा भाग आपण पाहिला. या पुढील व्हिडिओमध्ये आपण विज्ञान भाग 2साठी उपक्रम लेखन कसे असावे याचा अभ्यास करणार आहोत. व्हिडिओ आवडला तर जरूर लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा. Thank you.